नमस्कार मंडळी, मी रंजना. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आलेलो आहे तिथं मैत्रिणीच्या घरी. तर तुम्ही पाहू शकता इथे मैत्रिणीच्या घरी आलेलो आहेत आम्ही खोळा भरायला. तर तुम्ही पाहू शकता. तर इथे आम्हाला जेवणाला पण सांगितलेलं आहे.
अक्कांना घे, अक्कांना भज्या काढताना मला टाक बरं का पण.
बघा, आम्ही आमच्या मैत्रिणीच्या घरी आलेलो आहे. त्यांनी आम्हाला जेवायला सांगितलं.
आवा म्हणा बायका भज्या काढी राहिली व.
हे बा, ही आमची मैत्रीण आहे.
ही आमची मैत्रीण छान आहे हं. स्वभाव लय निर्मळ आहे तिचा,
सगळ्या मैत्रिणींना बघून
पण कामाला लय शांत आहे.
नाही हो, सगळ्या मैत्रिणींना बघून असं शाळेची आठवण झाली बा.
तो आता म्हणू नको बनव.
असं शाळेमध्ये आम्ही असेच सगळेजण एकत्र व्हायचं वगैरे असं, तर खूप छान वाटतंय ना?
हो का? हो मग
वाटतं ना?
इकडून एकच बसवतस.
घर झालं काय वाढायला घेऊ बरं मी.
ओ बाय बा, हळू हळू रंजना.
आता तुमच्या नंदुबाईंना आता इथं स्वयंपाक चालू आहे. काय काय बनवलं? रसई, भात, पुरणपोळ्या सगळं आहे. आता आम्ही वाढतो.
हा आवाईन टायमर सांगा मैदाना पोळ्या काय त्याने आव्हान घेत मला
कसल्या पोळ्या आहेत? मैदान
का
भात द्या ना माझ्याकडे भात.
हे कोण भात बी घेतो.
हाय, वाढू राहिले ना?
अर्धाला पोळ्या सारख्या सारखा तुकडा कर सारखा.
एक एक वाटी जास्त देऊ ना?
अशा करू का?
हम्म, असं कर.
मी तीन करणार होते, पण तुम्ही मला अर्धा सांगता ना.
दोन दोन वाट्या ठेवायचे ना.
अजून कोण बाकी आहे? रोहिणी नाही आली ग? नाही सांगितलं बाई मग, कारण ह्याच झाल्या बरोबर.
नाही सांगितलं.
आणि तिथं कसं एकला सांगायचं एकीला नाही सांगायचं, मग ते बरोबर नाही वाटत.
बस आता. मग मी म्हणून म्हटलं सात जण चालेल.
हाय बाई, गोल गोल भाज्या काढी राहिनी बर का. चांगलं शिजू द्या, पट पट काढू नका.
हा, गोड गोड भज्या काढी, गोल गोलच बाजू बर का.
हा,
सार भात बी आणा मस्त
कुठल्या भाज्या आहेत ना? बेसन पीठने.
हा ना, आवडं का बरं पडस का?
भज्या मस्त या काय
या तुम्हाला सात पोळ्या फक्त साती बाहेर
बाबा काय आणि मग ते अशात ना
त्या दिवशी
या निवत असलं लावायला.
तर इथं काही पुरणपोळ्या राहिलेल्या आहेत बनवायच्या, ते बनवत आहेत. हे बघा
तुला आकरी पाहिजे ना? आकरी पाहिजे ना?
म्हणजे
अशी कडकडीत
काय पोळी
पहिले ताटावर बसून आपण येशील गोष्ट करली बाबी.
काय भारी पोळ्या नाही.
किती भारी पोळी आले बघा, किती
किती टम्म फुगले.
माझी मैत्रीण किती हुशार आहे ना.
टम्म फुगले. हा ना बाई, लई हुशार आहे.
पूर्ण ब्रह्म.
जेवताना नमस्कार करू.
मग जरासं इकडे पाय नवरी बाई तिकडे.
नाही पाहिलं तर चालेल.
ते हिरे बी येऊ दे ना.
त्यांचे रील्स येते.
नाही बघितलं तरी चालतं.
आपला आवाज डिलीट करेन, दुसरा टाकायची टेन्शन नको घेऊ.
तुम्ही किती बी वच वच करा तरी.
अ, ताई इकडे पा भारती ताई.
फोटोच आहे का शेजारी?
चमच्यान चमच्यानीच काढा आता.
म्हणजे मेरी बिल्ली मेरे पे म्याव शिकाडो मी मला सांगी राहील.
चांगले झाले.
मग भारी ना.
रजा.
बघा, आम्ही दुसरीकडे आलेलो आहे दुसऱ्या मैत्रिणीच्या घरी.
घ्या ना, घ्या ना. ए म्हणू, ह्या इथल्या आजी.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.